नमस्कार, मी Alka Kolape Mangale. यापूर्वी मी यूट्यूबवर अनेक संगमेश्वरी बोलीतले व्हिडिओ टाकलेले आहेत. तर आत्तासुद्धा शिमग्यानिमित्त मी हा छोटासा संगमेश्वरी बोलीतला व्हिडिओ सादर करते. <clears throat> नमस्कार. अंदू जायचं म्हणत होतो ना शिमग्याला, तर बाबा निघालो निघालो तर ही गर्दी ना, तर कसं जायचं कसं जायचं, तर चिपळूण तिकडं फोपलीतनं जायचं, कुंभार्ली घाटातनं का हकडनं जायचं, तर तेच ते सगळं ठरवीत होतो. तर शेवटी तर कोकरूड म्हणून आहे ना, त्या कोकरूडवरनं जायचं ठरलं. तर bye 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 Satara, तिथं पुढे कराड, तिथं पण रस्ता चांगला होता, पण bye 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 मग काय तो रस्ता म्हणू, जल्ली हाडं नुसती खिलखिली झाली. काय करशील, जल्लं असं वाटलं उगाच आलो ह्या रस्त्यान. पण बाबा कसा तरी त्या ड्रायव्हरानं आणला न बाय पुढे. आणि मग साखरप्यानंतर रस्ता चांगला होता. तर बाय आलो आलो तर सगळी आलेली ना चाकरमानी, तर सगळी म्हणत बाय अलका आलंस अलका आलंस. तर होय बाबा, जसं बाय देवाची कृपा सांबाची कृपा म्हणून आलो बाबा चांगलं, नाही तर काय एवढी नुसती गर्दी ती. तर इकडनं लोकं आलेली मुंबईकडची आणि आम्ही इकडनं आलेली पुण्यातनं. तर बाबा आता काय काय करायचं, तर सगळी म्हटलात कोण कोण आलेत, तर ह्या घरात जा त्या घरात जा, सगळी आपली बघतोय कोण कोण आले ती, सगळी मग माणसं भेटतात ना, म्हणून आपलं दिवसभर आलेल्या आल्या. माझी भावजय काय म्हणते, जरा आली वय ते आधी बसा. तर म्हणलं कसली जल्लं बसतीस, कोण कोण आली ते आधी बघू दे, सगळी भेटली की जरा बरा वाटतं ना. तर ती म्हणते काय, अहो सानव सगळी माणसं भेटतीलच ना मग तुम्हासनी. तर म्हणलं होय बाबा ते तर आहेच. तर माझा आपला तो एक आमच्याकडला गडी तो आला आणि म्हणाला बाया, तर म्हणलं हो, तर रामफल खातस? तर म्हणलं खातो. तर एवढं रामफल बाय त्यानं कुठंतरी त्या डब्यात टाकून ठेवलेलं, मी जाईन म्हणून, तर पिकलेलं ते. तर मग एवढं त्यानं द्याला आणि मला काढून, तर आपलं एवढं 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 सगळ्यांनी खाल्लेलं. तर तेव्हापासूनच चाललं माझ्या ह्या ज्या गावात आलो ना, तर हे असं सगळं खाया मिळाय मिळायलाच हवं.
तर आणि थोड्या वेळानं काय म्हणले माझी भाऊजय म्हणाली, जावा आणि मोठ्या भाऊजाला भेटून या. तर म्हणलं आत्ता जाऊ? तर म्हणली तर काय झालं. तर गेलो बाय मोठ्या भाऊजाला भेटाया. तर तिथं काय एक मामा, तर तिला लय आनंद झाला. म्हणजे आकानू आली हो? म्हटलं होय बाबा आलो. तर कधी बसली आणि कधी आली? म्हटलं आत्ताच आलो. तर धाकटे मजविली काय म्हणते, जावा आणि मोठ्या बाईसनी भेटा, म्हणून आलो तुला भेटाया. तर इकडे तिकडे बघतो तर आपला दोन तीन नारलीवर माणूस चढलेला. तर माझी भाऊजाई काय म्हणते, आता चहा ठेव. तर म्हटलं नको बाई चाय. तर मग काय खाता? तर म्हणली हां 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 हां, तर ह्याच्यावर चढलेला आहे ना नारलीवर, तर त्याला सांगतो की बाबा तीन जरा शाली काढून दे. तर त्यानं द्याला आणि काढून. तर झालं ऊन ना लाग, तर मला सा सा शाली काढून दिला नाही, ते फोडून पण द्याला आणि त्यानं. तर बाई दोन शाल्याचं पाणी पिलो तर जरा बरं वाटलं. बरं वाटलं तर त्यातलं खोबरं बिबरं खाल्लं आणि आपली गप्पा मारत बसलेलो. तर म्हणलं तू यायचेस तिकडे सानवर. तर आमच्याकडे सानवं म्हणजे काय माहिती आहे काय, तिथे सगळी माणसं एकत्र येतो आम्ही, तिथं आमची पालखी बसती आणि मग तिथं काय काय करतात लोकं, हे आपली मुंबईची येतात, ती आपली काय नमान करतात, कोण काय आपलं हे करतात, नकला करतात, असं काय नु बायनू असतं. तर सगळं आम्हाला आपलं बघाया काय पहिलीपासून बघितलेलं ना, तर काय आता शहरात काय झालं सगळं बघायला मिळतं, पण आमच्या लोकांची कला बघायला जरा आणि झालं टाळ्या वाजवायला जरा बरं वाटतं ना. तर मग मी म्हटलं मोठं भाऊजाईला, म्हणलं आता आम्ही जातो. आता म्हणली लगेच निघाली हो? म्हटलं होय लगेच निघ निघतो. तर आलो बाय, आलो तर संध्याकाळची येल झाली ना की आम्ही पहिल्यांदा काय करायची की तिथं जागा नाही मिळायची ना, तर आम्ही सतरंजा घेऊन आधी जायची. तर झाली सगळी आठवण आली पहिली. तर मी म्हणलं आता कधी का जायचं. तर सगळी माणसं आली आमची, माझ्या भाच्या आल्या, माझ्या पुतणी आल्या, सगळी आलीत आणि म्हणाली आता सानवं जायचं. ते जेवलो बिवलो आणि निघालो सानवं. सानवं निघालो तर रायतनं जायचं. तर इकडं तिकडं बघतोय आपलं मी, तर ही आटका लागलेली. तुम्हाला आटका आटका बिटका काय माहीत नाही, तर एवढी लाल लाल फळं असतात, तर ती सगळी लागलेली. तर माझी सून काय म्हणते, माझ्या भावाची सून, मावशी ते काढायचं. तर म्हटलं बाय आता रात झाली ना, आता काय म्हणतीस, सकाळी येवाने काढू. तर म्हणाली चालेल. तर गेलेलो सानव गेलो तर गा आधी मंदिरात गेलेलो. मंदिरात गेलो तर बाय तिथं पूजा मिजा चाललेली, गुरव आपला पूजा करतोय. तर सगळी माणसं आपली तिथं पाया पडत होती, मी पण पाया पडत होतो. तर सगळं उठलं आहे, माझं सगळं वलकीचं ना, तर उठलं, अगं आल का, कधी आलंस? तर म्हटलं बाबा आत्ताच आलो. तर काय म्हणतंस, काय बरं आहेस ना तू? तर म्हटलं होय बाबा बरं आहे, तू बरा आहेस ना? तर म्हणलं होय बरं आहे. तर कोण कोण आले तर बघ. तर म्हणलं बाय गं होय होय, हा काय दत्त्या तुक्या अन्या सगळेच आलेत. होय बाय, त्या निमित्तानं जर आपली भेट तरी होती ना, होय म्हणूनच आलो. तर आपलं सगळं उठलं आहे. तर माझा तर नवरा नाही आलेला. तर म्हणलं आलाय. तर हं होय काय होतं उभा आहे. तर काय ते ना का ते ते वलकीत नाहीत ना, तर मी आपली वलक करून दिली हा माझा नवरा म्हणून. आणि मग उचलला नाही पालखी, उचलला नाही पालखी आणि मग देवल्याच्या दारात आपलं नाचवायला लागले. तर कोण मुंबईकर आलेले, कोण हे असं इकडचं गावातले लोक आपलं नाचवत आहेत नाचवत आहेत. आणि एक माणूस तो काय एवढासा हा टिंगू आणि नाचवतोय आणि हातात ते हे घेतलेलं काय तो आम्ही काय म्हण निशाण म्हणतो आम्ही त्याला, ते निशाण घेतलेलं आणि नाचे. तर म्हटलं हा इतका कसा काय नाचतो? तर माझी चुलत बहीण काय म्हणते, ढोसले त्यानं म्हणून एवढा नाचतोय. तर म्हणलं बाय देवाच्या दारात हे असं. तर म्हणलं चालतं आजकाल. तर आपलं एक तासभर नाचवीत ना पालखी, कोण हात कोण खांद्यावर घेतोय, कोण डोसक्यावर पण घेत होतं ना. तर सगळं बघाया लय म्हणा लय. आणि हिकडनं म्हणतायत अगं कधी आलीस, तिकडनं म्हणतायत अगं कधी आलीस. आपली सगळी एकमेकांची चौकशी करतात, लय मजा वाटते मन, लय मजा वाटते गे. म्हणूनच मी येतो या शिमग्याला, नाही तर त्यांना कशाला शिमग्याला येतो आहे मी. पण ही सगळी माणसं भेटतात आणि देव माझा भेटतो ना. तर सगळं असं करताना तर म मग काय जवळ दरवाजाच्या जवळ आली पालखी. तर म्हणले आवं बावा ववाला ववाला देवाला ववाला. तर घेतली बाय बाय ही निरांजनाचं तबक आणि देवाला कुंकू बिंकू लावलं आणि ववाळलं पण. ववाळलं तर तिकडनं झालं मग असे असं करतायत, इकडनं असं असं करतायत, सगळं गावलं ना माझं वलकीचं सगळे. तर म्हण बाय आलंस बरं झालं, आलंस बरं झालं. तर बाय तिथनं मग ठेवला नाही आमच्या सानव पालखी. पालखी ठेवलं नाही तर काय लो काय बायका येतात ना सुना बिना, तर वटी भरतात. तर सगळ्यांची वटी आपली भरायची, सगळी धांदल उडलेली. तर मी म्हणलं मी काय बाय आज नाही भरायची, तर आमच्या घराला ये घरात येतो ना देव तेव्हा मी आपलं वटी भरीन.
तर त त तोपर्यंत ही छोट्या छोटी पोरं मोठी पोरं तर त्यांचा जरा ना ना नाच असतो. अजून काय ते बाय माझं सगळं ते पाठ आहे ते गाणं. तर ते गाणं म्हणत लोकं लोकं आली. तर ही आमची पण पोरं आपली त्याच्यात सामील झाली. तर ते गाणं झालं आणि मग काय म्हणाले आता नमान आहे. तर नमान नमान आज आणि दरवर्षी काय करतात माहिती आहे का, आमच्या गावातली पोरा नमान भर करतात. तर ये ये ह्या वर्षाला काय केलं नाही माहिती आहे ते बायकांचं नमान काय घेतलं नाही आहे. तर आपलं ना बायकांचं नमान सुरू झालं. तर सगळ्यांनी आपलं काय टोपी घातलेली, कोणी सदरं घातलेले, बायकाच ना. एक बाई न न पेटी वाजवते, इकडे ती ढोलकी वाजवते, सगळ्या बायका. तर त्याला ते जरा कौतुक वाटलं सगळ्यासनी. तर आपला चांगला दीड तासाचा कार्यक्रम तो बघितला आणि म्हणलं आता चला जाऊया घरा घरात. तर तर एक दोन वाजलेले ना. तर माझा आपला जावई म्हणतोय, मामी ना येता व्हय? तर म्हणलं बाबा चल. तर मग मला त्यांना इकडं आणून सोडला. मी आपलं झोपलो. तर म्हणलं बाबा सकाळी होम लागायचा ना? तर म्हणला होय. तर मग मला सकाळी कोण उठवील? तर माझा भाचा होता ना, तो माझा भाचा काय जायाशिवाय राहायचा नाही, त्याला ना नारळ नारळ टाकायचा असायचा होमात. तर म्हणला आते मी तुला उठवीन. तर बाई झोपलेलो. तर आवाज यायला लागला, ताशे ताशे वाजंत्री मोठ्यानं वाजती ना. तर मला काय म्हणतोय, अगं आते येतेस ना? तर म्हटलं बाबा होय. तर लगेच उठलो आणि त्याच्या पाटणं घेतलं तो दूध प्याल्यात आणि नारळ घेतला आणि निघालो त्याच्या पाटणं. चला गं अंधार ना, पण तिकडं मोठी होली लागलेली नुसती अशी पेटलेली. तर गेलो गेलो तर आमच्या इकडे काय माहिती आहे, बायका कोणी परदक्षिणा नाही घालीत. तर आपल्या तिकडे झालं मुंबईला कोणा कुठं सगळीकडे बायका नाही प परदक्षिणा घालतात. तर आपलं सगळे गा गावातली लोकं कोणाची नवीन लग्नी झा लगीन लगीन लागलेलं लगीन झालेलं ती सगळी आपली न होमात नारळ टाकतायत. तर मी म्हणलं आपण का नाही फिरायचं, पर परदक्षिणा घालायची. तर मी आपला माझ्या भाच्याकडं नारळ दिला, त्यानं आपला नारळ तो टाकला व ह्याच्यात होमात आणि मी आपलं परदक्षिणा एकटं घालायला लागलो. तर दुसरी काय म्हणते माझी, माझी जाव ती म्हणते चालल? तर म्हणलं चालल तर काय, असं काय नाही, कोणी सांगितलेलं नाही की हो मला कोणी प्रदक्षिणा नाही घालायची म्हणून. तर मी आम्ही आपल्या दोघी तिघीजणी प्रदक्षिणा घातलेल्या आहे. माझी नात पण आली आपली धावत धावत, तर म्हणते आजी भा घालायची प्रदक्षिणा? म्हटलं तर काय झालं, घालूया. तर आपलं लय मोठा हो होम ना, तर लांबनं लांबनं आम्ही आपलं प्रदक्षिणा घातली. आणि म्हणलं आता बाय तिकडं अंगारा बिंगारा घेतला तिथला, जरा लावला आणि म्हटलं आता जायचं ना. तर म्हणाले होय जरा होम बघूया आणि मग जाऊया. तर सगळी इथली फोटो बिटो काढतायत, सगळं चाकरमानी, सगळं गावातले लोक. आता काय सगळ्यांच्याजवळ मोबाईल ना, तर सगळं आपलं फोटो काढतायत. तर सगळ्यांनी आपलं फोटो काढलं नाही आणि म्हटलं बाबा आता चला घरला जा, घराला जाऊया. तर मग आलो घरी. घरी आलो तर सगळी आपली झोपलेली. तर सगळी म्हणत तू गेलंस होम होम होमाला नमस्कार केलास? तर म्हणलं मग आलेलं कशाला मुंबईतनं, हां, तर मग काय नमस्कार नको करायला? तर बाबा म्हटलं सगळ्यांच्या वरचा मीच नमस्कार केला, तुम्ही झोपा. मग आम्ही आलो आणि झोपलेलो. तर रातभर ज जागरण झालेलं ना, तर मग झोपलो आणि मग अगदी आरामात उठलो. हे असं असतं आमच्या शिमग्याचं. आणि म्हणून जरलंच एवढं काय कष्ट करून काय करून त्या कासार कोलवणात यायचं आणि सानवं जायचं आणि हे सगळं काय बघायला मिळतं तर बघायचं. आणि हे सगळं माझ्या शाळेतले सगळे ते मित्र, माझ्या मैत्रिणी सगळ्या भेटतात, जरा ज सुखादुखाच्या जरा गोष्टी करताव आणि तेच तोच आनंद आम्हाला. आणि त्या सगळ्या आठवणी घेऊन मग परत मुंबईला यायचं. हे असं आहे आमच्या कोकणातला शिमगा. म्हणा बाय.